भाऊ, जेव्हा काशीनाथ भाऊ, मी अत्यंत जबाबदारीने बोलतो, पालकमंत्री आले त्यावेळेला एक पोपट म्हणतो, गोपीनाथराव मुंडे साहेबांनी 95 साली जी योजना दिली ती चुकीची योजना दिली. अरे नालायक माणसा, गोपीनाथ मुंडे बाबत बोलायची तुझी लायकी आहे का? ते आमचं दैवत आहे आणि त्या दैवतानं 95 साली योजना दिली. भाजप शिवसेना सरकार असताना ती योजना दिली, 5.5 कोटीची योजना, म्हणून 25-30 वर्ष तू पाणी पित होता. एक गाव पाणी पित. त्याच्यानंतर कोणती मोठी योजना आली का? मुंडे साहेबांनी दिलेल्या योजनेला नाव ठेवणाऱ्याला जाहीर माफी मागितली पाहिजे, नाही तर त्याचा सुद्धा बंदोबस्त येत्या काळात केला जाईल. फक्त पोपटपंची करायची. हे 17 सदस्य किती वेळ गावात फिरत होते? एकीकडे लोक आजारी पडत होते, दवाखान्यात जात होते, सोनं नाणं मोडीत होते, गहाण खत करीत होते, जागा जमिनी विकत होते. त्यावेळेला हे सगळे मजा मारित होते. पालकमंत्र्याची सभा 2 वाजता संपली आणि 3 वाजता सरपंच बाई आपल्या ग्रामपंचायत सदस्याच्या गाडीत दप्तर घालतात, ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी ड्रायव्हर घेतात आणि हे सगळे घेऊन पळून जायचा प्रयत्न करतात. परंतु या गावातले नागरिक खूप सुजाण आहेत. तुमच्यातल्याच आम्हाला एकाने माहिती दिली, अशी अशी चोरी चालू आहे. आम्ही पण सज्ज, आम्ही गेलो, गाडी पकडली. माझ्यासोबत हे सगळे कार्यकर्ते होते. गाडी पकडल्यावर सरपंच बाईंनी सांगितलं, संतोष भाऊ, मी आत्महत्या करीन, हे चुकीचं आहे. मी म्हणलं, मी काय करू राहिलो? ही गाडी पकडू राहिलो, या गाडीत काय आहे? तुमचे आमचे सातबारा उतारे आहे, तुमचे आमचे आट्याचे उतारे आहे, तुमचे आमच्या घरपट्टीचे कागदपत्र आहे, या गावाचे विकास कामं झाले त्याचे कागदपत्र आहेत. हे दप्तर तुम्ही घेऊन पुढे चालल्या. पालकमंत्र्यांनी सांगितलं का चौकशी लावली, ग्रामविकास अधिकारी बडतर्फ आहे आणि ते दप्तर घेऊन तुम्ही चालल्या कुठं? आज रविवारचा दिवस, रविवारच्या दिवशी तुम्ही 3 वाजता चालल्या कुठं? त्यांनी सांगितलं मला बीडीओनी दप्तर घेऊन बोलावलं. त्याच वेळेला आतमध्ये कोण बोलतो जरा बडबड बंद करा, त्याला अजून काही करायचं असेल त्याला नंतर करा. बीडीओ साहेबांना मी तात्काळ फोन केला. त्या बीडीओ साहेबांनी सांगितलं, संतोष भाऊ, मी कोणत्याही प्रकारचं दप्तर घेऊन बोलावलेलं नाही. सरपंच बाई म्हणत्या दप्तर घेऊन बोलावलं बीडीओनी, बीडीओ म्हणतो दप्तर घेऊन बोलावलं नाही. हा नेमका प्रकार काय चालला?
त्यावेळेला आमचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी आले, पोलीस स्टेशनला ती गाडी घेतली. लांडे डॉक्टरांच्या समोर हा सगळा तमाशा घडला. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला जर पाहिलं, 3 गोण्या दप्तर, 5-50 चेकबुक, हे सगळे दप्तर घेऊन सरपंच आणि 2 कार्यकर्ते, म्हणजे जे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहे, ते घेऊन पसार व्हायला प्रयत्न करीत होते. ते कदाचित त्यांना नष्ट करायचं असेल, जाळायचं असेल किंवा त्याच्यात फेरबदल करायचे असतील, परंतु तो प्रयत्न सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांनी हाणून पाडला. सांगायचा मतलब काय, 3 वर्षापूर्वी मोठ्या अपेक्षेने तुम्हाला निवडून दिलं, खुर्च्या उभवण्यासाठी नाही दिलं. या गावासाठी मित्रांनो, ही महाराष्ट्रातली देशाची सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे. दलित वस्तीचा निधी येतो, अपंगांचा निधी येतो, तांडा वस्तीचा निधी येतो, आदिवासींचा निधी येतो. हा निधी हडप करण्यासाठी यांनी काय काय प्रयत्न केले तुम्हाला मी जरा 1-2 मिनिटात सांगणार. ही जी जिल्हा परिषद शाळा आहे, हिला 1.5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी 5 लाख रुपये खर्च केला. इथं मुलं शिकतात का? मुलं शिकत नाही. या खांबाला रंग दिसतो का? खांबाला रंग सुद्धा दिला नाही. या जुन्याच रंगावर एक पचारा मारला, 5 लाख रुपये काढले. 5 लाख रुपये काढले. त्यानंतर जिल्हा परिषदची शाळा.